एकेकाळी दुसऱ्या महायुद्धादरम्यान अमेरिका आणि जपान दरम्यानच्या युद्धाच्या आरंभाची ठिणगी असलेलं ईवो जिमा हे बेट आता मात्र दोन्ही देशांच्या मैत्रीचं प्रतीक बनलंय. टोकियोपासून 1250 किलोमीटर अंतरावर असलेलं हे बेट दुसऱ्या महायुद्धात दोन्ही हवाई सैनिकांच्या हल्ल्याला बळी पडलं होतं. या युद्धाच्या 80व्या वर्षानिमित्त आयोजित एका कार्यक्रमात जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा आणि अमेरिकेचे नवे संरक्षण सचिव पेटे हेगसेट हे उपस्थित होते. आपल्या देशांसाठी लढलेल्या आणि बलिदान दिलेल्या सर्व हुतात्म्यांप्रती यावेळी दोन्ही देशांनी श्रद्धांजली वाहिली आणि नव्यानं शांततेसाठी कटिबद्धतेची शपथ घेतली. कालचे शत्रू आजचे मित्र होऊ शकतात हे या युद्धानं दाखवून दिल्याचं संयुक्त निवेदनात म्हटलं गेलंय. इवो जिमा इथे झालेल्या या युद्धात जपानचे जवळपास 21,000 सैनिक आणि अमेरिकेचे 6,800 सैनिक ठार झाले होते, तर 19,000 सैनिक जखमी झाले होते. भारत आणि संयुक्त